सर्वांना माझा जय भीम. लाईव्ह येण्याचं एकच कारण आहे, आपलाच एक राजू थेटे नावाचा मूर्ख माणूस आदरणीय सुजात दादावर गरळ ओकत आहे. त्याला मला एवढंच म्हणायचंय की तुझ्याकडे जे चार तुझे लोक आहेत, मसनात त्यांची लाकडं पोचलेल्या लोकांना घेऊन तू सोबत काम करतोस आणि म्हणतोस की मी चळवळीचं काम करतो. तू चळवळीचं काम न करता बाबासाहेबांच्या जीवावर तुझं पोट भरण्याचं काम करतोस. आणि तुला भुंकायला कोण पैसे दिले माहिती नाही, पण आदरणीय आमच्या साहेबांवर जर यानंतर भुंकलास तर याद राख, तुला त्या स्टाईलनं उत्तर देईल. अर्धी अर्धवट माहिती घेऊन हे भुंकायचं काम बंद कर आणि भुंकलास तर त्या स्टाईलनं तुला उत्तर देण्यात येईल, एवढं लक्षात ठेव. वंचित बहुजन आघाडीकडे तू बघू सुद्धा नको. आणि महत्वाचा विषय हे आहे की आंबेडकर घराण्यावर टीका करायची तुझी लायकी नाही आणि कोणाचीच लायकी नाही, म्हणून तुझा शहाणपणा तुझ्याकडे ठेव. आणि यानंतर चुकून पण आदरणीय सुजात साहेब असो की आमचे बाळासाहेब असो, कोणी पण असो, त्यांच्या विरोधात आम्ही काहीच खपून घेणार नाही. नाही तर आमच्या स्टाईलनं, वंचित स्टाईलनं तुझी वाट लावायला आम्ही तयार आहोत. आणि हे मी कुलदीप राक्षस मारे ऑन कॅमेरा बोलत आहे, नांदेडचा आहे मी. तुला एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम.